जगन्माता सार तुलाच कळत, 36 विघ्नाच पाणी तुझ्या कोंबात जळत. नदी नाल्याला पूर येतो, नदी नाल्याला पूर येतो, ते समुद्राला मिळत आणि खऱ्या ज्ञानाचं गुज हे खऱ्या गुरुपुत्रालाच कळत. म्हणून बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ लिंबावान डोळ, उभी आहे नदीच्या काठाला, उभी आहे नदीच्या काठाला. लखाबाई पोतराज आलाय भेटीला, लखाबाई पोतराज आलाय भेटीला, लखाबाई पोतराज आलाय भेटीला. बांगड्याची माळ, बांगड्याची माळ, लिंबावानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला, उभी आहे नदीच्या काठाला. लखाबाई पोतराज आलाय भेटीला. जगात तू केलं झाला या खेळ,
जगात तू केलं झाला या खेळ, जगात तू केलं झाला या खेळ.
नवसा सागर तुझा आहे मी बाळ, जगात तू केलं झाला या खेळ. तूच तरणारी, तूच हरणारी, तूच तरणारी, तूच हरणारी, रक्त तुझं तुझा फोडीला, रक्त तुझं फाटीला.
लखाबाई, पोतराज आलाय भेटीला.
आई तुझी लीला ही न्यारी, मधात मागतो आम्ही दारोदारी.
मधात मागतो आम्ही दारोदारी, मधात मागतो आम्ही दारोदारी.
कशी आई तुझी लीला ही न्यारी, मधात मागतो आम्ही दारोदारी. सांभाळ बाजू नंदन राजू, सांभाळ बाजू नंदन राजू, भक्तीचा प्रसाद वाहिला, हो, भक्तीचा प्रसाद वाहिला. लखाबाई, पोतराज आलाय भेटीला. लखाबाई, पोतराज आलाय भेटीला. लखाबाई, पोतराज आलाय भेटीला.
बांगड्याची माळ, लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ, लिंबावानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला, उभी आहे नदीच्या काठाला.
पोतराज
आलाय भेटीला.